दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकरणावरून संजय राऊतांनी आता संताप व्यक्त केला. एका मातेचा करुण अंत होतो, फडणवीस काय करतायत असा सवाल राऊतांनी विचारलाय.
फडणवीसांनी हिंमत असेल तर करावी, हिंमत असेल तर कारवाई करावी ना. ज्या ज्या डॉक्टरांची नावं घेत आहे भिसे कुटुंब, ज्या ज्या डॉक्टरांची बंद करावं ना. हिंमत आहे का तुमची? हिंमत फक्त विरोधी पक्षाचे कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्यापुरतीच आहे, बाकी तुमच्यात काय दम आहे? ज्या दिवशी तुमच्याकडे सत्ता नसेल, रस्त्यावर तुमच्याकडे कावळासुद्धा ढुंकून बघणार नाही आणि कावकाव करणार नाही. मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की ज्या बाईंचं काल मृत्यू झाला तिचे शाप लागतील तुम्हाला.
पण जे चूक झाली आहे ती फार मोठी चूक आहे आणि अशा चुकीला माफी नसतं. सरकार यावर योग्य कारवाई करेल, कारण कुणाचाही परिवार असो, तो एका PAचा आहे किंवा माझा परिवार आहे असं नाही, सर्वसाधारण गरीब माणसाला सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंही त्या ठिकाणी अशी आरोग्यसेवा न देणे आणि मुजोरी करणे, मुजोरगिरी करणे आणि एक प्रकारची मोगलशाही आहे. ही गंभीर घटना आहे. या गंभीर घटनेची दखल स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या पुण्यात आहे, मी आहे, याची दखल आम्ही घेतली, अजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सर्व दखल घेऊ आणि कुणाला आम्ही सोडणार नाही.